काय करावं तीच कळना गेलंय. लय त्या मायनं जीव खाल्लाय गय माय. एक तर म्हातारी ती म्हातारी आणि वरून बेजार केलंय तिनं मला.
ओ काकी, काय झालं एवढं बडबड करायला?
अगं माणसे, ती माझी म्हातारी माय एका जागावर बसती ती बसती आणि गप बी बसत नाही, काय बी बडबड बडबड करीत राहती या. एक तसला बेवडा नवरा करून दिलाय ती दिलाय आणि वरून त्याचं वेगळंच आणि हिचं वेगळंच.
अहो काकी, माय काय लेकीला मधून बेवडा नवरा करून देत असते का? जी आपल्या नशिबात असते तीच होत असते.
माणसे नशीब म्हणालीस ग, कसलं ग नशीब? ह्या मायनं आणि त्या नवऱ्यानं जीव कदरून टाकलाय ग. आणि ती नवरा तसला काय नवरा आहे का ग? एका बायला बोलायचं सोडित नाही बघ.
अहो काकी, गडी गड्याचं कसं असते, गडी कोणतीच बायला दुखत नाही. तुम्ही बी चांगल्या, ह्या बी चांगल्या, त्या बी चांगल्या.
अगं ए माणसे ग बस, मला लागली ज्ञान द्या इतकी तुझी असून ती माय काय कमी होती होय तू आलीच आता.
काकी, नऊ महिने पोटात ठेवणारी आणि चार महिने पाठीवर घेणारी आणि आयुष्यभर हृदयात ठेवणारी ती फक्त आपली आईच असती. अहो काकी, त्या माईने तुम्हाला हाताचा पाळणा बनवून त्याच्यावर बसून तुम्हाला इतकं मोठं केलं, खाऊ पिऊ घातलं, तुमचं लग्न लावून दिलं आणि आता तुम्ही म्हातारी जीवावर आली म्हणा लागला.
मानसी खरं आहे काय तुझं, चुकलं माझं. त्या आईनं मला तळ हातातल्या फोडासारखं सांभाळलं आणि मी आता म्हातारी झाले तर तिला नाव ठेवायला लागले. मानसी तुला खरं सांगते, आता मी तसं नाही करणार. तिनं मला तळ हातातल्या फोडासारखं सांभाळलंय ना, आता मी तिला तळ हातातल्या फोडासारखं सांभाळणार.
हा, आता कसं बोलला बरं शाने बाईवानी, नाहीतर खाऊन पिऊनच येऊ का मग काकी मी?
एवढीशी मानसी हाया आणि किती हुशार हाया, माझ्याहून कितीतरी लहान हाया आणि मला किती भारी तिने ज्ञान दिलं. आईबद्दल तिचे विचार किती भारी आहेत. सगळ्यालाच असली पोरगी असावी.
ए म्हातारे, दी ग बाई दी, फक्त दोनच रुपये दी. मी तुला काय दहा दहा वीस वीस नाही रुपये मागायचे, फक्त दोनच रुपये दी, दोनच रुपये दी ग म्हातारे, दी ग बाई दी. मी काय तुझा खजाना बिजाना नाही मागायला, फक्त दोन रुपये मागायला, फक्त दोन रुपये दी ग बाई दी.
माणसे काय तू इडी बिडी झालीस का काय? अगं माझं लय डोकायलंय दुखायलंय मानसी, माझी इकसाची डबी दे ग.
आहा, जेव्हा तुम्हाला दोन रुपये देशील तेव्हाच मी तुला एक हजार बी देणार.
दीदी माणसे तसं करू नको दी.
नग नग, आधी मला दोन रुपये दी.
माणसे उठतीस का नाही इथून का चपलानं सांगू जरा तुला आ?
अगं अगं म्हातारे, तू तर लयच अगोदर आहेस की ग, म्हणून तर माझी माय पण तुझ्यासारखी अगोदर दिसायली.
बसायला तसंच म्हातारे आरडत.
अगं माणसे, आणि विक्स आणि गोळे घेऊन कुठं पळायला लागलीस आणि कुणाची आहे विक्स डबी?
ही होय, ही माझ्या म्हातारीची हाया. डोका चौका काकी, आमची म्हातारी कशी बसून तिथं मला वाटा वाटा बघायची. उचला सुचला की कुठं गोळ्या कुठं इच्छा. अहो काकी, मी तिला फक्त दोन रुपये मागितले, दोन रुपये, तरी पण तिला ती द्यायची जीवावर आले तर. अहो काकी, आमची म्हातारी मला लय ताप देती व. मला तर वाटतंय तिच्या पायाला धरावा आणि फरफर वडीत न्यावा. पण कुणाच्या दारात फरफर वडीत न्यावा, लोकांच्या टाकले तर लोक मला भडभडा शिवाय देते ना.
अगं ए मानसे, तू कालचीच मानसे आहेस का? काल तर मला मरणाचं ज्ञान द्यायला लागली होती माय बद्दल, आणि आज आजीच्या बाबतीत असं बोलायला लागलीस का?
अहो काकी, मी काल तुम्हाला मम्मी बद्दल सांगितलं होतं, आजी बद्दल नाही. ही असली म्हातारी कुणाला भेटणार फक्त दोन रुपये देत नाही, दोन रुपये.
हो बाय मानसे, तुझं खरं हाया, आई आपली लय चांगली असती. ह्या म्हाताऱ्या आज्या असल्याच असत्यात, दुसऱ्याला दहा दहा वीस वीस रुपये देतात, पण आपल्याला म्हणलं लेकराला द्यायचे म्हणलं की दोन रुपये बी नाही ग म्हणतात. खरं ह्या म्हाताऱ्याला असंच करायला पाहिजे. काय कर, तुमच्या म्हाताऱ्याला तू विक्स आणि गोळी देऊच नको, दुखी तिचं डोकं तसंच.
अबो बाबा काकी, तुमच्या जीवाला ही पडतंय का? म्हाताऱ्या माणसाचा आधार करावा लागतोय. हम्म. आपल्या मम्मी पेक्षा आजी श्रेष्ठ असती. बाबा, मी तर देते माझ्या आजीला ही विक्स आणि ही गोळी.
ही तर ही
अ काकी, सगळ्यांच्या म्हाताऱ्या काय सारखेच नसतात. माझी म्हातारी जरा आगाऊ आहे म्हणून मी तसं म्हणलं, मला फक्त दोन रुपये द्यायना म्हणून. पण काकी, काय काम करावं, एवढ्याशा जीवाला तर कोण काम देणार नाही.
खरं हाय माणसे तुझं. माणसे, तुला दोन नंबरचा कामधंदा तर काय जमणार नाही, तू काय कर दुसरा काहीतरी कामधंदा बघ.
आ काकी, दोन नंबरचा काम धंदा मला जमायचा नाही म्हणता. मला एक पोरगी आहे जी मला काम धंदा जमत नाही, ती मी करूनच दाखवते. चला चला या, चला चला, अरे चला चला या. ऐ किती रे, एक नंबर का दोन नंबर? एक नंबर. चल पाच रुपये काढ जा.
हे माणसे, तू इथं काय करायला लागलीस?
अ काकी, तुम्ही मला की तुला दोन नंबरचा काम धंदा जमणार नाही. बघा, मी तर दोन्ही बी काम धंदा करायला लागले. एक नंबरला म्हणलं की पाच रुपये द्या आणि दोन नंबरला म्हणलं की दहा रुपये द्या. एक नंबरला पाच रुपये घेते आणि दोन नंबरला दहा रुपये घेते. बोला, तुम्हाला किती नंबरला जायचंय? चला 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 या, चला चला.